आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. माणसाने प्रगतीसाठी झाडे तोडली, पण काही माणसांनी झाडासाठी आपलं आयुष्य दिलं. पक्ष्यांच्या चिवचिवाटात, पानांच्या सळसळीत आणि धरतीच्या सुगंधात एक नाव सतत उमटतं — सुहास वायंगणकर! निसर्गाचे अभ्यासक, पर्यावरणाचे अभ्यासू व्यक्तिमत्व आणि संवेदनांचा साक्षात प्रवाह हेच सुहास सर. आज या स्नेहमेळाव्यात पर्यावरणप्रेमी शिक्षक नामदेव चौगुले यांनी निसर्गाच्या शब्दातून त्यांना पत्र लिहिलं आहे. पर्यावरणाचं सुहास सरांना पत्र. हे पत्र आहे निसर्गाच्या हृदयातून उमटलेलं, ज्याच्या प्रत्येक ओळींमध्ये आहे कृतज्ञता, प्रेरणा आणि हरित आशा. आज निसर्ग बोलतोय कारण त्याने एक आपला मित्र गवसला आहे, सुहास वायंगणकर. झाडांची भाषा समजणारा, पक्ष्यांच्या गाण्यात अर्थ शोधणारा आणि मातीच्या श्वासामध्ये जीवन जगणारा हा माणूस. आजच्या या स्नेहमेळाव्यात आम्ही निसर्गाच्या शब्दात त्यांच्यासाठी लिहिलं आहे एक पत्र, पर्यावरणाचे सुहास सरांना पत्र. हे पत्र आहे झाडांच्या सावलीतलं कृतज्ञतेचं गाणं आणि पृथ्वीच्या हृदयातून उमटलेलं अभिवादन.
खऱ्या अर्थाने ज्यांनी आयुष्यभर फक्त आणि फक्त पर्यावरणासाठी काम केलं ते आमच्या कोल्हापूरचे पर्यावरण तज्ज्ञ आणि सह्याद्री देवराई की जी सयाजी शिंदे सर यांनी निर्माण केली त्या सह्याद्री देवराईचे तांत्रिक सल्लागार की ज्यांच्या सल्ल्यानुसार 14 लाख झाडं ही अखंड महाराष्ट्रामध्ये लावण्यात आली आणि अशा या पर्यावरण तज्ज्ञ सुहास वायंगणकर सरांसाठी पर्यावरणाकडून एक पत्र. प्रिय सुहास वायंगणकर सर, मी पर्यावरण. शांत आकाशाचा निळा श्वास आणि हिरव्या पानातील जीवझऱ्यांच्या ओंजळीतलं संगीत. होय, मीच तो तुमचा नित्य सखा, पण अनेकांसाठी अदृश्य. पण तुम्ही मला पाहिलंच सर, पानांच्या थरथरीत, पाखरांच्या उडण्यात आणि मातीच्या सुगंधात. जिथे माणसांनी मला विसरायला सुरुवात केली तिथं तुम्ही मला पुन्हा मानवांच्या मनात रुजवलं. हिशोबाच्या दुनियेत जेव्हा माणूस अडकला, तेव्हा एका वाणिज्य शाखेच्या विद्यार्थ्यानं मला मोकळा श्वास घ्यायला शिकवलं. तुम्ही कॉमर्स वाचलं, पण माझं बॅलन्स शीट तुम्ही समजून घेतलं. माझं नुकसान कमी आणि लाभ अधिक कसा व्हावा यासाठी तुम्ही शिकवलं.
तुमच्या हातून लावलेलं प्रत्येक रोप म्हणजे जीवनाचा डिव्हिडंड आणि तुमचं प्रत्येक व्याख्यान म्हणजे भविष्यकाळातील हरित गुंतवणूक. तुमच्या छत्रछायेखाली 18 संशोधकांनी PhD मिळवली, पण खरं सांगू का सर, त्या 18 प्रबंधामध्ये माझे 18 श्वास जिवंत आहेत आणि ते सारे संशोधक म्हणजे माझ्या आत्म्याच्या फांद्या असून तुम्ही आहात त्या वृक्षांचे मूळ. सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे निर्मित सह्याद्री देवराईमध्ये तुम्ही जो प्राण फुंकला, आजही तो वाऱ्यात गातो. देवराई म्हणजे श्रद्धा आणि श्रद्धेचं नाव म्हणजे सुहास वायंगणकर. तुमच्या सल्ल्यानं वाढलेली झाडं आता पक्ष्यांना घरं देतात, छायेला अर्थ देतात आणि मानवाला धडा शिकवतात. वृक्ष म्हणजे माणसाचा आरसा आणि निसर्ग म्हणजे त्याचं अंतरंग असतं. आज तुमच्या समवेत तुमच्या सौभाग्यवती सीमाताई आणि यांच्या साथीनंच तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे वृक्षारोपण या सगळ्या गोष्टी करत आहात. तो फक्त कार्यक्रम होत नसून तो माझ्यासाठी एक संस्कार सोहळा आहे की जिथे प्रत्येक मातीचा कण तुमच्या विचाराची साक्ष देतो. तुम्ही मला शाब्दिक नव्हे तर भावनिक भाषा शिकवली. पानांचा आवाज, पावसाचा सुगंध, मातीतील ओल, पक्ष्यांचा सूर, हे सारं तुम्ही माझ्या ओठावर ठेवलेले शब्द आहेत. तुम्ही ज्यावेळी विद्यार्थ्यांना सांगता झाडं लावा म्हणजे निसर्गाची नातं लावा, तेव्हा माझ्या डोळ्यात आनंदाच्या अश्रूंचा पाऊस पडतो. खरोखर सुहास सर, माझ्या आकाशाचा एक तारा तुम्ही झाला आहात, माझ्या जमिनीचा एक ठसा तुम्ही झाला आहात आणि माझ्या प्रत्येक झाडाच्या शेंड्यावर तुमचं नाव आता पाखरांच्या गीतामध्ये गुणगुणतंय. कधी थकू नका सर, कधी थकू नका सर, कारण तुमच्यामुळे मी जगतोय आणि तुमच्या प्रयत्नामुळेच पाऊस पुन्हा पुन्हा उमळतोय, पुन्हा फुलं देखील सुगंधित होतात आणि पृथ्वी पुन्हा पुन्हा माता होते. तुमचा सदैव तुमच्या स्पर्शाने सजीव झालेला पर्यावरण.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.